घरात घुसून 30 ते 35 वर्षाच्या अज्ञात इसमाने झोपलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र कापून चोरून नेले आहे. ही घटना दुधगावमध्ये बुधवारी रात्री 2:30 वाजता घडली. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात संगीता विष्णू शिरतोडे वय 45 राहणार सावळवाडी यांनी फिर्याद दिली आहे. चोर आणि दरोडेखोर यांच्यापासून पैसे, अंगावरील दागदागिने हे स्वतःच्या घरात देखील सुरक्षित राहिले नाहीत. अशी घटना मिरज तालुक्यातील दुधगाव येथे संगीता शिरतोडे यांच्यासोबत घडली आहे. फिर्यादी हे त्यांच्या कुटुंबासह त्यांच्या राहते घरी दुधगाव येथे झोपल्या असताना बुधवारी मध्यरात्री कुणीतरी अनोळखी 30 ते 35 वयाचा लाल टी शर्ट आणि बरमुडा पॅन्ट घातलेला अज्ञात इसम त्यांच्या घराच्या समोरील दरवाजा ढकलून उघडून घरात आला. त्याने फिर्यादीच्या गळ्यातील 60,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र कापून चोरून नेले. या घटनेनं फिर्यादी घाबरून गेले आहेत. त्यांनी थेट सांगली ग्रामीण पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करून घटनास्थळी पंचनामा केला आणि एक साक्षीदार तपासला आहे. तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.